ऑर्डर काय?
बूम खाली घ्या ना राव.
थोडा बूम खाली घ्या.
चला बोला सर, तुम्ही बोला.
क्या होगा?
मी जे बी शिंदे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, माझा
बूम खाली घ्या.
एनडीटीव्ही, बूम खाली घ्या.
या प्रकरणाचं गांभीर्य आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून या प्रकरणात नेमणूक केलेली आहे. आणि आज वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता आज न्यायालयाने त्यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात 2 कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे काही स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी माननीय न्यायालयाने 15 दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
कुठले कुठले मुद्दे का? त्यांचं म्हणणं असं की मीडिया ट्रायलचा विषय आहे, मीडियामुळे हा विषय पुढे आला.
त्याच्याबद्दल मी काय बोलू शकतो?
आणि पण राजकीय द्वेष आणि दबावामुळे हे झालंय, तुम्ही काय युक्तिवाद केलात त्याबद्दल? त्यांचं म्हणणं आहे की
मी तेच सांगतोय तुम्हाला, आजवर सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या आरोपीचं, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, 10 वर्षाची शिक्षाची तरतूद आहे, 7 वर्षाची शिक्षेची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी
अरे बूम खाली घ्या रे. त्या
डिनाय केलेलं होतं, पण तुम्ही हत्या आणि ॲट्रॉसिटी यात सुद्धा संबंध जोडलेला होता.
हे लक्ष खाली घे.
जोडले नाही तपास.
अरे लक्ष खाली घे ना यार बूम.
तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून पीसीआर दिले.
नाही, त्यांचं म्हणणं होतं 14 दिवसाचा पीसीआर मिळाला, तुम्ही म्हणता 15 दिवस नेमकं.
15 दिवस पीसीआरची मागणी केली होती, 15 दिवस पीसीआरची मागणी मान्य झाली.
पण 15 की 14 काय जण?
15 15.
सर, अपहरण आणि हत्येच्या प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आपल्या सीआयडीला संशय आहे का आणि तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली आहे का?
हो, तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही, फक्त किंवा 15 दिवसाचा पीसीआर मिळाला एवढे झाले. डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही तसं
तुमच्या आधीच्या वकिलांनी केस लढायला नकार दिला, नंतर देशपांडेंनी काय अडचण तुम्ही धाडस केलं?
एस एस देशमुखच्या ऐवजी
मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता माजलगाव येथे माझी नेमणूक आहे, परंतु त्या जे गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि ज्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळं शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे. बाकी याबद्दल मी काय सांगू शकत
एक शेवट, सीआयडीने आतापर्यंत जी चौकशी केली होती, तपासणी केली होती, त्या अनुषंगाने तुम्ही काही प्रोड्यूस म्हणजे या सगळ्या खंडणी प्रकरण आणि त्यानंतर त्याच्याशी संबंधित असल्या इतर गुन्ह्यांच्या संदर्भात काही तुम्ही सादर केला का?
कोणत्या संदर्भात? कोणत्या? मी आज फक्त त्याच्या
कोर्टासमोर मांडणी झाली का?
मग आम्ही आता मी सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही इतरही जे गुन्हे झालेत त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर त्या संदर्भाने तपास करायचा आहे, म्हणून आम्ही ते मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि कोर्टाने ते मान्य केले.
एक हिंदीत छोटा ब्रीफिंग देऊन टाका ना.
खंडणीचा आकडा गुन्ह्याच्या तक्रारीमध्ये खंडणीचा आकडा.
आहे आहे ते तुम्ही वाचून घ्या, बघून घ्या, ते आहे.
एक हिंदीत छोटा ब्रीफिंग द्या की एक्झॅक्टली क्या हुआ आज कोर्ट में.
म्हणजे हे 15 दिवसाची कन्फर्म आहे का? 15 आता ते वाल्मिक कराडचे म्हणाले की 14 दिवसाची, 15 दिवसाची.
14 तारखेपर्यंत म्हणाले.
अरे सर, शिंदे सर, एक
तर हे
आता दोन
हिंदी में ब्रीफिंग दीजिएगा कि एग्जैक्टली क्या हुआ, किस तरह से.
सरकारी वकील जे बी शिंदे त्यांनी खरं तर
कराडचे वकील हिंदी, हा हिंदी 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 हिंदी.
ये हिंदी में, हिंदी में. अरुण.
एक एक मिनिट. हा हा हा.
मैं जे बी शिंदे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता माजलगाव.
खाली घ्या ना बूम. अरे बूम बूम.
लेकिन जो ऑफेंस के सीरियसनेस
हाँ, ठीक है.
अरे बूम बूम, ऑडियो नहीं आ रहा अपना.
और जो गंभीरता है, इस वजह से मुझे गवर्नमेंट ने या इस केस में अपॉइंट किया है.
हाँ, क्या हुआ देखो ना.
अरे उसको है ना, यहाँ से मत पकड़ा करो यार तुम लोग.
आज जो वाल्मीक कराड जो आरोपी है उनको आज
ऊपर पकड़ा करो, बूम खराब हो जाता है.
हाँ, ठीक है, ठीक है.
कोर्ट के सामने प्रोड्यूस किया. कोर्ट ने उनको 15 दिन की पीसीआर दी है.
उसको गट्टू के पास पकड़ते बूम.
जो हमने जो मुद्दे रखे थे कोर्ट के सामने कि जो मर्डर हुआ, मर्डर के उसमें
ठीक है.
मोबाइल कैमरे पीछे लो ना थोड़ा.
क्या उनकी इन्वॉल्वमेंट है, क्या उनका रोल है, और जो 2 करोड़ रुपए की उन्होंने जो एक्सटॉर्शन मनी ये की थी, जो इन्फॉर्मेंट को मांगी थी, उसके संदर्भ में वो जो हम इन्वेस्टिगेशन करना चाहते हैं आईओ, उसके लिए 15 डेज की जो पीसीआर है वो कोर्ट ने दी है.
Final is 15 days, right? पर जितनी मांग की थी उतनी पूरी हो गई.
उतनी, हाँ, जितनी हमने मांग की थी 15 दिन की, और ऑफेंस की सीरियसनेस और जो क्या क्राइम का जो क्राइम के वो जो भी क्राइम हुआ है, मर्डर हुआ है, बाकी एट्रोसिटीज एक्ट है, वो उस हिसाब से कोर्ट ने, ऑनरेबल कोर्ट ने 15
तो सीआईडी को मर्डर और एक्सटॉर्शन दोनों लिंक करना है. So you finding evidences as per that.
not उस विषय में भी उसके जो रिलेशन भी है, क्या कुछ इस आरोपी का कुछ involvement है, उसके बारे में भी करना है, इसलिए 15 दिन की पीसीआर.
Ji,
ठीक है, ठीक है, thank you.
okay, thank you.